संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आज पहिली मोठी सुनावणी. सीआयडीच्या दोषारोपपत्रानंतर वाल्मिकसह आरोपींचे जबाब महत्त्वाचे ठरणार. केजच्या विशेष मकोको कोर्टात सुनावणी. Dharashiv च्या भूममध्ये अठरा वर्षीय तरुणाला लोखंडी रॉड आणि काठीनं अमानुष मारहाण. प्रेम प्रकरणातून मारहाण झाल्याची चर्चा. मारहाणीनंतर तरुणाला मृत समजून विवस्त्र अवस्थेत फेकून दिल्याचा प्रकार. Latur मध्ये पाच जणांकडून भर रस्त्यात एकाला काठी, दगड आणि बेल्टनं अमानुष मारहाण. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी त्याच परिसरातून आरोपींची काढली धिंड. Beed मध्ये अमानुष मारहाण करणाऱ्या सतीश भोसलेच्या घरातून गांजाचा साठा जप्त. वन अधिकारी आणि पोलिसांची संयुक्त कारवाई. खोक्याविरोधात तिसरा गुन्हा दाखल. प्रशांत कोरटकर बाबत Kolhapur सत्र न्यायालयात आज होणार निर्णय. ऑनलाईन उपस्थित राहण्याची कोरटकरच्या वकिलांची विनंती. मंत्री नितेश राणेंच्या मल्हार सर्टिफिकेट योजनेच्या नावावरून जेजुरी संस्थानच्या विश्वस्तांमध्ये मतभेद, तर मल्हार झटका मटण संकल्पनेला धनगर परिषदेचा पाठिंबा. मुंबईतील प्रसिद्ध लीलावती रुग्णालयामध्ये एक हजार पाचशे कोटींचा घोटाळा. काळ्या जादू आणि तंत्रमंत्र ट्रस्टींचे एकमेकांविरोधात गंभीर आरोप. पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. मंगळवार ठरला मार्चमधील सर्वाधिक उष्ण तापमानाचा दिवस. मुंबईत काल जवळपास चाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. वाढत्या तापमानामुळे पाणी टंचाईला सुरुवात. तीन जिल्ह्यात टँकरनं पाणी पुरवठा सुरू. चैत्र यात्रेनंतर पंढरपुरातील विठ्ठल मूर्तीवर रासायनिक लेपन प्रक्रिया होणार. मूर्तीची झीज होत असल्याचं पुरातत्व विभागाचं पत्र. पाकिस्तानमध्ये बलोच लिबरेशन आर्मीकडून जाफर एक्सप्रेस हायजॅकनंतर थरार नाट्य. सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक. तीस जवान तर सोळा दहशतवादी ठार. एकशे चार प्रवाशांची सुटका.